नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल आणि मी सुयोग, तुमचा सुयोग, पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मंडळी आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आमच्याकडे गणपतीचा हा चौथा दिवस आणि आमच्या घरी आज जागरण आहे. जागरण म्हणजे या गणपतीतला सगळ्यात आवडीचा दिवस, कारण आमच्या या बेलकडे गावामध्ये पूर्वीपासून एक प्रथा चालू आहे, ती म्हणजे भजनाची. 5 दिवसाचे गणपती झाले, 10 दिवसाचे गणपती झाले, तर या गणपतीच्या या कालावधीमध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये एकदा भजन असतं. वर्षातून एकदा प्रत्येक गावातला व्यक्ती त्याच्या घरी अगत्याने जाणार, देवाचं दर्शन घेणार, सगळ्यांची विचारपूस करणार आणि ते गणपतीमध्येच होत असतं. त्यामुळे इतकी धमाल आणि मजा असते, ते शब्दात तरी सांगू शकत नाही, पण हा सगळा एक्सपिरियन्स या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येणार आहे. आम्ही गणपतीत इतके खुश का असतो किंवा सुट्ट्या घेऊन गणपतीसाठी गावाला काय येतो, याचं कारण म्हणजे ही भजनं, आरत्या आणि खूप साऱ्या अशा गोष्टी ज्या की गणपतीतच असतात आणि त्यामुळे गणपती हा सण आमच्यासाठी सगळ्यात आवडीचा सण आहे. हा सगळा एक्सपिरियन्स तुम्हाला आज पाहता येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. वाजलेले आहेत 9:45 आणि हे बघा अशी तयारी चालू आहे सगळी. गणपती बाप्पा बघा, मस्तपैकी मखर वगैरे वाटतंय आणि आज जागरण आहे, त्यामुळे या अशा सतरंजा वगैरे सगळ्या म्हणजे बैठक खाली टाकलेली आहे आणि असं बाहेर पण सतरंजी वगैरे आम्ही टाकलेली आहे, चटई वगैरे अंथरलेली आहे. सो ही सगळी जागरणाची तयारी चालू आहे. इकडे किचनमध्ये आईची तयारी चालू आहे, ती म्हणजे आज आपल्याकडे मसाला दूध असेल, सो आईने दूध गरम करत ठेवले. आणि इकडे झालं का तयार? झाले नाही तर हे बघ, एक तयारसुद्धा झालं आहे. वा. आणि इकडे सगळी कसली कसली तयारी आहे बघा. पप्पाई चकल्या वगैरे आणल्यात आणि शेवबुंदी आणले. तर जी पण आपली मंडळी येईल त्याला मसाले दूध, चकल्या आणि शेवबुंदी असेल. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळे पदार्थ असतात आणि आपापल्या परीने जो तो काही ना काहीतरी ठेवत असतो. खूप मजा असते, कारण रोजची 15-16 भजनं, प्रत्येकाच्या घरी काही ना काहीतरी नाश्ता सगळी मंडळी थोडा थोडा करत असते. आणि आमचं गाव असं आहे की एक इतकी एकी आहे, प्रत्येकाच्या घरी जाणारच. त्यामुळे 300-350 मंडळी सगळी प्रत्येकाच्या घरी जात असते आणि या गणपतीच्या निमित्ताने आमची भेट होते, कारण जी लोकं मुंबईला कामाला असतात किंवा नोकरीनिमित्त कुठे कुठे बाहेर असतात ती खास करून गणपतीमध्ये येतातच, त्यामुळे ती एक भेटच असते, खूप छान वाटतं. तुमच्या गावात अशा पद्धती आहेत काय, तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता बघूया थोड्याच वेळात आपल्या घरी सगळी भजनाची मंडळी वगैरे येईल. भजन पण तुम्हाला दाखवतो आमच्या गावचं कसं असतं, वारकरी भजन असतं आणि अजून काय काय गोष्टी पाहता येतात हे पण तुम्हाला मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर मंडळी आज आमच्याकडे तर जागरण आहे आणि दादाकडे पण जागरण आहे, सो दादाकडे बघूया काय काय चालू आहे.
एक मिनिट. आत्याकडे पण बघा काय चालू आहे. दादा बसला इथं, दादाकडे पण दूधच आहे. आणि बघा समोसे वगैरे, मसाला दूध चालू आहे. का नीलू भाऊ, झाली का सुरुवात भजनाला?
हो, चाललोय.
गेलात ना भजनाला? चाललात ना? आता आमच्या बाजूला काकांकडे भजन आलंय, म्हणजे असं लाईनीत भजनं चालू असतात, कारण आजचा चौथा दिवस, सो कालपासून सुरुवात झालेली सगळी. आमच्याकडे वेगवेगळ्या आळ्या आहेत, बाबांची आळी, खालची आळी, मधली आळी, आणि आज आमच्याकडे म्हणजे मधल्या आळीमध्ये आज भजन आहे. सो काकांच्या आता बाजूलाच घरी आलेलं आहे, तर आता या सुद्धा काकांच्याकडे होईल आणि मग आपल्याकडे होईल. दाखवतो तुम्हाला बाजूला भजन आलेलं ते.
हम परसों भी जा सकते हैं। हम 5 बजे जाएगा। हम कल जाने वाले देखो।
रोजची 15-13 तरी भजनं आहेत मंडळी, आणि 1 किंवा 1:30 वाजतो. खूप भारी मजा येते एकदम, तुम्हाला सांगतो. वारकरी पद्धतीचं आमचं हे भजन आहे बेलकड्यातलं, आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे बुवा असतात, वादनकार वेगवेगळे असतात, खूप मजा येते. आता तुम्ही बघालच आपल्याकडे कोणता बुवा भजन बोलतोय आणि कोणता वादनकार असेल. तर प्रत्येक गावच्या अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि त्या आपण जगत असतो आपल्या आयुष्यामध्ये, त्यांचा आनंद घेत असतो. सो हे गणपतीतले आमचे दिवस मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सगळी मंडळी आता आपली भजनाला आलेली आहे.
मोरया माऊली मोरेश्वर माऊली.
हा.
बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. गोकुळच्या त्या गाई म्हशीत, गोकुळच्या त्या गाई म्हशीत, आण सगळ रानमाळात, आण सगळ रानमाळात, चित्त झाला
शुभ प्रभात मंडळी. आज या फुलाला खूप महत्त्व आहे. आज आहे तो म्हणजे गौरींचा दिवस. मी चाललो आहे दादाकडे, कारण आमची गवर असते दादाकडे. सो जातो, दर्शन वगैरे घेतो. सो आज गौरींचा दिवस, हे फुल व्हायला चालू आहे ते म्हणजे गौरी देवीला. अरे उठलास काय? फारच लवकर झाली. Good morning. जागरणा चालू आहे इथे. बेबीचं काय चालू आहे आमच्या? बेबी उठली की नाही? बेबी.
लवकर आला बघ पूजा करायला.
जागरणाने सगळी मंडळी झोपले आणि हे बघा, ही आमची गवर आणि गणपती बाप्पा.
जोड्याने येतात, मग ते परत राग. बेबी झोपते काय?
So special good morning and thank you to keep us still watching in the end, and very special thank to all guys to keep supporting me and your channel. And this special moment in the Ganpati festival is very interesting and I hope you also enjoy. तर मंडळी, हा सगळा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. इंग्लिशनी शेवट का केला माहिती आहे? कधीतरी आपलं पण स्वप्न असतं की चला इंग्लिश बोलूया. ऑफिसमध्ये तेवढं चालतं, बट सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपली स्वतःची एक वेगळी आपण इमेज बनवत असतो आणि त्याच्यासोबत वेगवेगळ्या भाषा पण ट्राय करत असतो. सो आजचा शेवट हा थोडासा इंग्लिशमध्ये होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत घ्या आपल्या परिवाराची काळजी, राहा मजेत. आता इकडेच थांबतो, घेतो तुमची रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. कारण तुम्ही मजेत तर आम्ही मजेत. धन्यवाद मंडळी.